नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर मी आज आलेलो आहे ऐरोलीमध्ये सेक्टर वीस इथे साईनाथवाडी इथे. तर आज येण्याचा उद्देश कारण की ऐरोलीमध्ये माझं एक काम होतं, त्यानुसार मी एक आपले सर आहेत, एक जोशी सर आहेत, त्यांचं औषध मी स्वतः त्यांच्या घरी द्यायला आलो आहे आणि त्यांना औषध कसं घ्यायचं आहे हे मी स्वतः त्यांना दाखवत आहे. जशी ही डब्बी आहे भरलेली औषधं मी एकत्र केली, ही कशा प्रकारे घ्यायची हे मी त्यांना दाखवलेलं आहे. आणि एक व्हिडिओ येईल तुम्हाला अजून एक, औषधं पॅकिंग फोडताना कशी ओतायची. तर आपण काय करतो, हे दोन पाकिटं तुम्हाला भेटतात, दोन पाकिटं अशी भेटली की आपण काय करतो, ह्या पाकिट ओततो आणि ह्याच्यातूनच औषध घेतो. तसं न करता ही दोन्ही पाकिटं एकत्र ओतायची, कटिंग करायची आणि एकत्र एका डब्यात भरायची आणि त्यानुसार तुम्हाला प्रमाण कशा प्रकारे घ्यायचं हे तुम्हाला एक पाच मिनिटात दाखवतो. आपल्याकडे औषध जे आहेत तर अमरकंद हे औषध गुडघादुखी, कंबरदुखी, मणका काय ह्याच्यावरती चालतं, तर ते औषध आपल्याला दुधातून प्यायचं असतं. आणि एक दुसरं औषध शतावरी आहे, ते भूक लागणे, रक्तशुद्धी, रक्तवाढसाठी औषध आहे. आणि एक सफेद मुशी, उदळा, अश्वगंधा हे औषध आहे, ते सुद्धा एनर्जी लेवल वाढवण्यासाठी, ते सुद्धा दुधातून प्यायचं आहे. तर आपल्याकडे तीन अशी औषधं आहेत ती दुधातून प्यायची आणि ते दूध किती प्रमाण घ्यायचं हे सुद्धा मी दाखवत आहे. जर ज्याला कोणाला दूध आवडत नसेल त्यांनी एवढं दूध घेतलं तरी चालेल किंवा याच्यापेक्षा कमी दूध घेतलं तरी चालेल. ज्यांना दूध आवडत असेल त्यांनी पूर्ण भरलं घेत भरलेलं घेतलं तरी चालेल. आणि ते प्रमाण असं टाकायचं तुम्हाला, हा जो चम्मच आहे, ही पावडर एकत्र ओतलेली आहे, हा जो चम्मच आहे आपल्याला चार चिमूट घ्यायचे असतो. मूठ मीठ जसं घेतो तसं चार चिमूट घ्यायचं असतं. तर चार चिमूट म्हणजे हा एवढा चम्मच झाला, हा एवढा चम्मच झाला. ही पावडर पूर्ण ह्याच्यात टाकायची आहे, हे एवढी पूर्ण टाकायची. ह्या ताईंचं जेवण झालं त्यामुळे मी टाकत नाही. ही पूर्ण एवढी चम्मच टाकायची पावडर तुम्हाला आणि अशा प्रकारे घ्यायची तुम्हाला औषध. आणि मग जो काही रिझल्ट आहे तो दर महिन्याला तुम्हाला घ्यायचा आणि रोज न चुकता ही औषधं घ्यायची तुम्हाला. पॉज करा. बऱ्याच बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, लोक औषध भेटलं ना की एक पाकिट फोडतात आणि मग सुरुवात करतात, हे सगळी मिक्स करायची असते सगळी.
तसं न करता सगळं एकत्र करायचं.
हा, तर काही लोक काय करतात, एक पाकिट फोडतात आणि त्यातलं घेतात, म्हणून मुद्दाम मी करून दाखवतो तुम्हाला.
अच्छा. हां हां. हो, नाही बरोबर आहे.
आणि मग रिझल्ट नाही भेटला तेव्हा पूर्ण एकदा
म्हणजे कमी जास्त कधी पुडीमध्ये पण औषधाचं कमी जास्त झालं का एकत्र एक होऊ शकतं ना.
पॉज करा.
मला दवाखान्यात म्हणजे पाय खूप दुखतोय म्हणून मी पेनकिलर घेत होती. मग ते पेनकिलरनी पण नाही थांबलं आणि नंतर मग मी दवाखान्यात गेली तर त्यांनी सांगितलं एक्सरे करा. तर एक्सरेमध्ये कळलं की माझ्या एका गुडघ्यामध्ये राईटवाल्या गादी म्हणजे वाटी सरकली आहे. तर त्याच्यासाठी मग ते म्हटले की ते साठ वयात पन्नास वयात होतो, आता एवढ्या लवकर कसं झालं? त्याला तेव्हा माझं वय पस्तीस होतं. तर मग त्यावेळेस मग मी ट्रीटमेंट चालू केली जाधव डॉक्टरांकडे. तर त्यांनी मग गोळ्या वगैरे औषधं दिले. ते गोळ्या खाईल नाही इंग्लिश हां हां.
ॲलोपॅथी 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 हां, ॲलोपॅथी
तर मग जोपर्यंत गोळ्यांचा असर असायचा, दुखायचं कमी व्हायचं आणि मग परत माझी कंडिशन तशीच व्हायची. तर मी त्यांनी मग त्यांना सांगितलं डॉक्टरांना असं असं होतंय, तर ते म्हणले की मग तुम्हाला इंजेक्शन द्यावं लागेल हड्डीमध्ये. तर हां हां तर सांगितलं
इंजेक्शन ना, आता मी एक सेक्टर पन्नासमध्ये गेलो होतो, त्या व्यक्तीला पण सांगितलं इंजेक्शन इंजेक्शन अजिबात घेऊ नका.
नाही मला मग ते हां
इंजेक्शन म्हणजे काय, स्टेरॉइड. इंजेक्शन घेतलं तर काय होतं मॅडम, किडनी बिडनी हे सगळं हे पण बेकार,
हो हो तेच. आणि लेडीज लोकांना तर जास्तच त्याचा इफेक्ट होतो.
जास्त त्रास होतो. बरोबर,
म्हणून त्यांनी सांगितलं की ते तुम्हाला तीन दिवस बेडवर राहावं लागेल, एक तर एक दिवस तर पूर्ण. आणि माझ्या घरात असं नाही की मी बेडवर पडू शकते, तर म्हणून मी ते इंजेक्शन टाळलं.
तुम्हाला काम करायला लागतं. बरोबर.
आणि मग थोडे दिवस त्यांचे गोळ्या जेवढे होते माझ्याकडे तेवढे मी संपवले आणि मग दुसऱ्या डॉक्टरकडे, मग कोणी मला आयुर्वेदिक हे डी वाय पाटीलला सांगितलं, मग तिथं पंचकर्म केलं, मग तो पण तात्पुरतेच झाला.
हम्म, हम्म, हम्म.
मग असं करता करता मग तो करता मग नंतर थोड्या दोन वर्षानंतर मग दुसऱ्या गुडघ्यांना पण पण गॅप पडला वाटेंना.
हम्म,
मग आता दोन्ही गुडघ्यात गॅप आहे, राईट पण लेफ्ट पण, आणि चालताना एवढा त्रास होतो.
हम्म. चालताना त्रास होतो. काय काम करता तुम्ही, काय काम काय करता?
थंडी. मी घरकाम करते, लादी पुसायचं, गुडघ्यांवर बसून, पाण्यामध्येच काम.
आधी आधीपासून पाण्यामध्ये काम बरोबर.
गेल्या सव्वीस वर्ष म्हणजे मी स्वतः बारा वर्षाची होती तेव्हापासून मी काम करते.
बारा वर्षापासून,
हां, बाराव्या वर्षापासून, मी बारा वर्षाची होती, आता माझं वय चाळीस, आता माझं वय चाळीस आहे रनिंग.
तेच तेच बारा वर्षापासून.
तर ते जास्त झाले तर मी डॉक्टरांकडे गेली तर डॉक्टरांनी म्युन्सिपाल्टीचं सांगितलं की तुम्ही जर सांभाळलं नाही तर तुम्हाला ऑपरेशनशिवाय पर्याय नाही, आणि आता एवढ्या लवकर ऑपरेशन करून कसं चालेल.
आणि खाण्यापिण्यामध्ये काय होतं तुमचं खाण्यापिण्यामध्ये?
तर तुम्ही लक्ष खाण्यापिणे मी वातड वस्तू काहीच नाही खाऊ शकत, बटाटे नाही, वांगी नाही, भाजी.
नाही नाही, पहिल्यापासून काय खात होता खाण्यापिण्यामध्ये?
पहिलं मी रेग्युलर सगळं खात होती, दही भात लोणचं आंबट सगळं ए टू झेड, नॉनव्हेज वगैरे.
आता हे सगळं बंद केलं सगळं.
आता मला सगळं बंद आहे ते, साध्या गोष्टीच खाते मी, असे डाळ भात भाजी, ती पण वातड नाही खात.
वातूळ तर बंदच करा.
तर पण थंडीत आणि पावसाळ्यात खूप त्रास होतो, म्हणजे सकाळी उठल्यावर
थंडीत आणि पावसाळ्यात हा त्रास होतो. आता तुम्हाला मी सांगू, जे डॉक्टर तुम्हाला म्हटलं ना की हा जो त्रास आहे पन्नास साठ वयापर्यंत व्हायला पाहिजे, तो बरोबर बोलले, म्हणजे पन्नास ते साठ वयापर्यंतच होतो.
वात हो तो होतो
कारण की तुम्ही जे काम केलंय ते वयाच्या बारा वर्षापासून, म्हणजे कसं ते खेळण्याचं वय होतं, ते खेळण्यात काय तुमचा व्यायाम असतो, तुम्ही जे खेळण्याच्या वयात तुम्ही पहिल्या परिस्थितीनुसार आपल्या ते कामाची सुरुवात तुम्ही केली, तर तो तुम्हाला जिना चढ उतार चढ उतार त्याच्यामध्ये काय होतं, तो तेव्हा तुम्ही ताकदीवर झेपवलं आणि लेडीजचं काय असतं, एकदा वयाच्या पस्तीसाव्या वर्षानंतरला हाडांची झीज चालू होते.
होतं तेव्हापासून हो कामाचं हो झेपवलं हो, बरोबर. चालू होते. ती सांभाळली नाही तर झीज वाढतच जाते.
हा, ती झीज चालू होते, पण कसं ते तेव्हा जाणवत नाही, तेव्हा पन्नास ते साठा वर्षी त्यांना जाणवतं जरा.
हो. बरोबर.
तुम्ही बारा वर्षापासून काम करताय, त्यामुळे तुम्हाला हा त्रास तुम्हाला लवकर झाला आणि तुम्ही काळजी घेतलेली नाही त्याच्यामुळे.
हो. हो.
आणि तुम्ही जर ती काळजी घेत झीज झाली तुम्हाला पस्तीस चव्वेचाळीस चाळीस वर्षापासून, तरी तुम्ही झेपवत झेपवत तुम्ही ते काम करतायच आहे, त्यामुळे ते घर्षण झालं.
हो. आणि आता काय होतो की दोन्ही गुडघे ना कंटिन्यू सुजलेलेच असतात.
बरोबर. वातावरण पा पाण्यात काम आहे ना तुमचं, त्यामुळे हा
ती सूज. आणि मग ब्लड टेस्ट करायला सांगितले तर मी ते टेस्ट पण केले, तर युरिक ॲसिड पण आहे.
बरोबर,
परत प्लस माझं फोर्टी फोर पॉईंट आहे वाताचं.
वाताचा त्रास.
तो नॉर्मल बावीस असायला पाहिजे, तो डबल आहे. तर हां, ब्लड नऊ पॉईंट आहे माझं.
ब्लडमध्ये ब्लड व्यवस्थित आहे ना, रेग्युलर ठीक आहे, चालेल, काही प्रॉब्लेम.
तर फक्त वातच खूप आहे आणि तो कमी करण्यासाठी ते प्रयत्न.
आणि तुमचा पहिल्यापासून पाण्याचाच संबंध आहे, घरकाम वगैरे पाण्याचाच संबंध आहे, त्यामुळे जास्त पाण्यात काम असेल ना
हो. पाण्याचा सहन नाही.
तिथून वात चढतो आपल्याकडे.
आत्ता तरी साधारण थोडे मुंग्या यायचे आणि झणझणी आणि वाताचे गोळे जे येतात ना ते कमी झाले.
तुमच्या गोळ्या चालू आहेत.
नाहीतर ते गोळ्या नाही, मी घरगुती आयुर्वेदिक असं मेथीचे लाडू कर, नाहीतर काय कर.
हा, हे याच्यामधून तुम्हाला कॅल्शियम भेटतं ऍक्च्युली, हे तात्पुरतं असतं,
हां, सगळं ड्राय फ्रूट्स हे ते वगैरे मखाणे काय काय टाकून मी दरवर्षी करते लाडू. आणि प्लस मेथीचे रात्री मी भिजवते, पाणी सकाळी पिते, मेथी अंकुरित मेथी करते आणि मग ते खाते.
ते सुद्धा पिऊ शकता.
असं काही ना काही तोडगे करत राहते, पण त्याच्याने ते व्यवस्थित नाही.
म्हणजे तुम्ही आता इतर ट्रीटमेंट केली तुम्हाला रिझल्ट काहीच भेटला नाही, पंचकर्म किंवा इतर काही,
मग ते व्यवस्थित पूर्ण नाही. पूर्ण जसं पाहिजे तसं नाही, म्हणजे ज्यापुरती पाहिजे तसं नाही.
म्हणजे ते तात्पुरती इलाज होतो.
हम्म.
म्हणजे तात्पुरता इलाज आहे.
हो.
आणि तो काय असतं, आपण माणूस आहे शेवटी, माणूस कंटाळतो.
हो.
कंटिन्यू मेथीची लाडू तुम्ही खाऊच शकत नाही, कधीतरी ठीक आहे, भारी भारी खाल्ले महिनाभर, मग ते भारी भारी महिना दोन महिना खाऊ शकत.
नाही, तेच तर ना. किती आता हे दोन महिने खायचे म्हणून ठीक आहे थंडीचे, पण कंटिन्यू नाही खाऊ शकत.
तुम्हाला काय होतं, तुम्ही जो त्रास आहे ना तेव्हाच खाता, नंतर स्टॉप करता, त्यामुळे तो त्रास वाढतो.
हो.
आता आपल्याकडे औषध आहे त्याच्यावरती, तुम्ही ऐकलं असेल अमरकंद म्हणून.
हा, माहिती आहे. मग तेच मी बोललो तुम्हाला.
हा हा आता अमरकंद औषध आहे, ती पावडर असते, सेम अशीच पावडर असते, जसं आता मी ओतून दाखवलं ना, सेम ते पावडर एका डब्यात ओतायची तुम्हाला.
हो, हो. हो.
ती पावडर दुधात मिक्स करायची असते, सेम दुधात मिक्स करायची, तेवढंच प्रमाण आता बघितलं ना तेवढंच प्रमाण घ्यायचं.
हां.
एक पेला अर्धा पेला दूध घ्या, चार चमचे पावडर टाकायची, मिक्स करायचं आणि पियायचं. सकाळी उपाशी पोटी चहा नाश्त्याच्या अर्धा एक तास आधी आणि रात्री जेवणाच्या अर्धा एक तास आधी.
हां.
आणि मी एक तेलाची बॉटल देतो त्याच्यासोबत, ती रोज रात्री मसाज करा हलक्या हाताने, जास्त रगडायचं नाही, हलक्या हाताने मसाज करा.
हं.
पहिल्या महिन्याच्या आत तुम्हाला आठ दिवसात, पंधरा दिवसात किंवा महिन्याभरात तुम्हाला रिझल्ट भेटेल. काही लोकांना महिन्याभरात नाही भेटत, दीड महिन्यात दोन महिन्यात भेटतो.
हं. कारण जसं जुनं दुखणं असलं की ते थोडंसं.
हा, जुनं दुखणं असेल शंभर टक्के, म्हणजे तुम्ही एवढं जुनं तुमचं जुनं जुनंच आहे ऍक्च्युली, त्यामुळे थोडा वेळ लागेल एक दोन, पण दोन महिन्याच्या आत किंवा एक महिन्याच्या आत तुम्हाला रिझल्ट भेटेल एवढं खात्री देतो.
हो, जुनच आहे ते. अठरा म्हणजे पाच सहा. हं.
महिन्याभरात दोन महिन्यात रिझल्ट भेटला तर काय होतं, एक महिन्यात किंवा दोन महिन्यात रिझल्ट भेटतो आपल्याला, तर काय होतं आपल्याला असं वाटतं की माझा आता एक दोन महिन्यात क्लिअर झाला, आता तुमचा त्रास शंभर टक्के नाही झालेला असं वाटेल तुम्हाला, पण काय होतं आपण लगेच औषध स्टॉप करतो.
हं. हां.
नाही नाही, औषध नाही.
तर तसं करायचं नाही. तुमचं सुद्धा तुम्हाला वाटेल की एक दोन महिन्यात मला रिझल्ट भेटला तर मला गरज नाही, तर आपण काय करतो, स्टॉप करतो, पण तो टेम्पररी रिझल्ट असतो.
हम्म.
कंटिन्यू तुम्हाला हा कोर्स सहा महिने करणं गरजेचं आहे. जरी त्रास बरा झाला, सहा महिने यासाठी की तुमच्या बॉडीमध्ये ते औषध भिनलं पाहिजे, हाडांमध्ये मजबूती आणली पाहिजे आणि इन फ्युचर तुम्हाला हा त्रास पुन्हा जाणवणार नाही, यासाठी सहा महिने.
बरोबर. नाही नाही, पाहिजेलच मला प्रॉपर रिझल्टच पाहिजे, कारण की पाच वर्ष.
आणि हे औषध जे देतो मी प्रॉपर रिझल्ट मी देऊन टाकेल. आतापर्यंत मी प्रॉपर लोकांना रिझल्ट दिलेले आहे. कालचं एक रिझल्ट आहे, मी दाखवून तुम्हाला, तो युट्यूबला पण अपलोड करेल, कालचंच आहे. तर ह्या औषधाने तुम्हाला सांगतो रिझल्ट काय ऑल इन वन याच्यामध्ये, म्हणजे ऑल इन वन म्हणजे हाडांचंच नाही, म्हणजे ऑल इन वन. तसं गुडघेदुखी, कंबरदुखी, मणकाघात, संधिवात, लकवा, पॅरालाइज, जॉईंट पेन, सायटिका, नस दबलेली असेल किंवा व्हेरिकोज असेल पायाला, हे सगळं कव्हर होईल.
हा.
आमवात, संधिवात, रुमॅटॉइड आर्थरायटिस, स्पॉन्डिलिसिस, मानेमध्ये हे सगळं कव्हर होईल. तुम्ही म्हणतात ना हातापायाला मुंग्या येतात, ते सगळं कव्हर होईल.
हो, ते मला वातामुळेच काही पण कधी पण काही पण दुखायला लागतं, कधी पाठच दुखल, कधी डोकं पण दुखतात आणि डोक्यामध्ये असं जसं कोणतरी तार फिरवते असं फील होतं, त्याच्यामुळेच.
इथे इथे मुंग्या येतात, कधी कधी काही लोकांच्या डोक्याला पण मुंग्या चावतात. हा, झुंझुन्या येतात, समजलं, ते मुंग्या नसतात,
जड जड होतं ना
हा, जड
जड जड होतं.
डोकं.
हा
हा.
बरंच काही काय असं रोज काही ना काही नवीन नवीन, पण मध्ये कधी कधी मी कंटाळून जाते, असं वाटतं की इथंच म्हणजे स्टॉप करायचं का, हे दवा ते दवा.
नाही नाही, आणि थंडी असेल ना, थंडी वाढली ना की कानातून थंडी गेली ना की तो वात चढतो आपल्याला.
हो, तेच ना.
तो औषध तुम्हाला देईन मी, तुम्ही मला सांगा कधी हवं ते. कधी पावडर दुधातून प्या, महिनाभरात तुम्हाला रिझल्ट भेटेल. महिनाभर रिझल्ट भेटला की सलग सहा महिने करा, पूर्णपणे हा त्रास तुमचा कायमस्वरूपी निघून जाईल, एवढी मी गॅरंटी देतो.
पॅरालाइज पण होतं कंप्लीट.
पॅरालिसिसची मी गॅरंटी घेत नाही, पॅरालिसिस पण बरा होतो, पण पॅरालिसिस पेशंटची गॅरंटी यासाठी घेत नाही की मी माझं काम करणार, औषध द्यायचं.
मला ज्यांनी म्हणजे सगळे सांगतात ना, जे ज्या यांच्याकडे फरक पडेल मी तिथं जाते, तिथं फरक पडेल मी तिथं जाते, कारण की फरक पडणं मला जरुरी आहे.
हा, तुम्ही काय करा, हा आता तुम्ही आता काय करा माहिती आहे का, आता ह्या दादांनी तर सांगितलं तुम्हाला बरोबर, पण त्या ग्रुपमध्ये तुम्ही पाहिजे तर काही दिवस राहा, तुम्हाला किती विश्वास पडतोय बघा, लोकांचे रिझल्ट बघा, तुम्हाला वाटला विश्वास त्या औषध घ्या पाहिजे.
आपले अनुभव सांगितले की मला पण वाटतं मला पण पडायला पाहिजे फरक म्हणून. हो. नाही, दादा म्हणतात ना त्यांना फरक पडला तर मला त्यांच्यावर हंड्रेड पर्सेंट विश्वास आहे की ते म्हणतात, म्हणून तर मी कामं बिमं टाकून पळत आली, म्हणलं नाही विश्वास, कारण त्यांनी सांगितलं ना की त्यांना पडतोय तर मग ते माणूस आपल्या विश्वासाचे ना, ते खोटं नाही बोलणार.
बरोबर, एखादा माणूस आपल्याला हा ते खोटं नाही बोलत.
हा, का तर त्यांना पडतोय तर माझ्या बहिणीला पण पडू दे म्हणून ते मला पण सांगतील हा तुला पडलं पाहिजे, कारण ते डोळ्यांनी पाहतात ना माझी तडजोड की किती त्रास आहे म्हणून.
नाही ते मला मगाशी बोलले की तुमचा जो त्रास आहे वगैरे सगळं.
हा, आणि माझ्या घरात माझ्या असं कसं नवरा तर आहेच कमवते, तो करेल बरे, पण माझ्या घरात बाकी सगळ्यांना बघण्याचं काम माझंच आहे.
नाही नाही, मी तुम्हाला जे देतो ना औषध ते कव्हर करून देईन आपण, ठीक आहे.
चालेल.
महिनाभर करा, काय वाटतं फरक बघा.
महिने का मी सहा महिने काय वर्षभर खायला पाय तयार आहे, पण म्हणजे असं पूर्णपणे बरं झालं पाहिजे, म्हणजे कसं ना परत मग तेच तेच औषधं मग तेच ते असं वाटतं.
नाही पॉसिबल.